नमस्कार, माझं नाव कुमारी श्रावणी विशाल कोते. मी Shri Saibaba English medium school, Shirdi येथील आठवीची विद्यार्थिनी आहे. तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्र प्रक्षेपणद्वारे आयोजित केलेल्या ई महास्पर्धेतील अभिनय स्पर्धेत मी सहभागी होत आहे. आज मी तुम्हाला कोरोनामुळे भारतीय संस्कृतीची आठवण याबाबत सांगणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त share करा. मागील 6 ते 7 महिन्यांपासून आपणा सर्वांना कोरोना विषाणूमुळे होणाऱ्या कोविड-19 या आजाराने भयभीत करून सोडले आहे. मला खात्री आहे की लवकरच या विषाणूवर मात करण्यासाठी प्रतिबंध लसाची आणि उपचारांसाठी लागणाऱ्या औषधांचा शोध होऊन त्याची निर्मिती सुरू होईल व सर्व काही सुरळीत होईल. जसं प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, माझ्या दृष्टीने या कोरोनाच्या दोन्ही बाजू पाहणं अत्यंत गरजेचे आहे. मी त्या दोन्ही बाजूंचा विचार करूनच तुम्हाला ही माहिती सांगत आहे. मागील 6 ते 7 महिने मी जेव्हा या भयानक विषाणूवर विचार करत होते तेव्हा मला अनेक गोष्टींचा उलगडा होताना दिसला. त्यापैकी मी काही गोष्टी मांडत आहे. या कोरोना विषाणूने मात्र जगातील सर्व मनुष्य जातीला काही प्रचंड शिक्षा व शिकवण व बऱ्याच गोष्टीची आठवण करून दिली आहे. याचे अनेक उदाहरणे देता येतील. या विषाणूमुळे आपली भारतीय संस्कृती किती सुंदर आणि थोर आहे याची प्रचिती पावलोपावली येत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे हा कोरोना विषाणू आपणास बाहेरून घरात आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायला भाग पाडतो. वापरलेले कपडे व्यवस्थित ठेवण्यास भाग पाडतो. जेव्हा दोन व्यक्ती भेटतात तेव्हा त्यांना दोन्ही हात जोडून नमस्कार करण्यास भाग पाडतो. दोन व्यक्तींमध्ये संभाषण चालू असताना 1 मीटरचे सुरक्षित अंतर ठेवण्यास भाग पाडतो. स्वतःच्या घरातील आणि परिसरातील स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आहे. आपल्या भारतातील काही समाजातील लोक तोंडावर मास्क लावून बोलत असतात. या मास्कचे महत्त्व या निमित्ताने पुढे येत आहे. जनतेला स्वतःहून जनता कर्फ्यू पाळून घरात बसण्यासाठी भाग पाडलेले आहे. घरातील व्यक्तींशी सुसंवाद करण्यासाठी भाग पाडलेले आहे. कुटुंबातील सर्व व्यक्ती एकत्र बसून जेवत आहे. एकत्र बसून स्वतःच्या कुटुंबातील अनेक महत्त्वाचे प्रसंग, सुखदुःखाचे गमती जमती, मंगलदायी यांची उजळणी करवण्यास भाग पाडलेला आहे.
ज्यांचे आरोग्य कमकुवत आहे त्यांना त्यांची प्रतिकारशक्ती वाढवण्यास भाग पाडलेला आहे. प्रत्येकास नित्यनियमाने व्यायाम करण्यास भाग पाडलेला आहे. बऱ्याच व्यक्तींना घरातील खरी परिस्थिती जाणून दिली आहे. गमतीनं का होईना सर्व पुरुष मंडळी घरात स्त्रियांची मदत करत आहे. या वरील सर्व गोष्टींचा विचार केल्यास प्रामुख्याने एका गोष्टीची मात्र आठवण होते, ती म्हणजे आपण विसरत जात असलेली आपली भारतीय महान संस्कृती आणि तिचे महत्त्व. या विषाणूने जगातील सर्व मनुष्य जातीला निसर्गाचे महत्त्व पटवून दिले तर आहेच, त्याचप्रमाणे निसर्गातील घटकांबद्दल आदर आणि प्रेम याची भावना सुद्धा निर्माण केली आहे. जो निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध जातो, निसर्ग त्यांच्यासाठी निसर्ग त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात नुकसान करतो, हे मात्र सर्वांनाच पटले आहे. जसं दरवर्षी प्रत्येक महिन्याच्या शेवटी प्रत्येक व्यक्तीला पैशांच्या हिशोबात ताळमेळ असणं अनिवार्य असते, त्याच पद्धतीने साल 2020 मात्र आपल्याला निरोगी राहण्यासाठी उत्तम आचरण, सवयी, स्वच्छता, शिस्त व उपकरण यांच्या हिशोबात ताळमेळ ठेवण्यास भाग पाडलेला आहे. जेव्हा आपण या विषाणूवर मात करू त्यानंतर सुद्धा अनेक कुठकुठल्या विषाणूंची वाट पाहण्यापेक्षा आपण सर्वांनी मागील 6 ते 7 महिन्यात घरात ज्या पद्धतीने आचरण, सवयी, शिस्त, स्वच्छता व उपकरण करत आलो आहोत तो कायमचा ठेवलास तर भविष्यकाळात येणाऱ्या अनेक विषाणूंवर किंवा आजारांवर आपण नक्की विजय मिळवू एवढी मला खात्री आहे. चला तर या कोरोनाच्या निमित्तानं का होईना तुम्हा सर्वांना आपल्या भारतीय संस्कृतीची आठवण झाली असेलच. आपल्या भारतीय संस्कृतीतील अनेक गोष्टींचे आपण जर व्यवस्थित आचरण केले तर भविष्य काळातील कुठल्याही विषाणूवर आपण नक्की मात करू. आपल्या भारतातील अनेक संतांनी अनेक वर्षांपूर्वी लिहून ठेवलेल्या त्यांच्या ओव्यांमध्ये भविष्यकाळात विषाणूंच्या हल्ल्याबाबत उल्लेख केला आहे, याची प्रचिती आपणा सर्वांना येत आहे. आपली भारतीय संस्कृती किती सुंदर आणि थोर आहे की त्याचे महत्त्व अख्ख्या जगाला पटले असून ते त्याचे आचरण करीत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीचे पालन करून आपण आपल्या घरातील बालगोपालांना सुद्धा याचे महत्त्व पटवून द्या. वरील सर्व मुद्द्यांचा विचार करूनच आपणास ठरवायचे आहे की कोरोना विषाणू हा आपल्याला समजलेला श्राप आहे की वरदान. धन्यवाद.